Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये थ्री डी फ्लावर बघणार आहोत. थ्री डी फ्लावर बनवण्यासाठी मी इथे एक पाकळी घेतलेली आहे. त्या पाकळीला खालून वरती एक टाका मारलेला आहे. टाका मी खालच्या कॉर्नरमध्ये मारलेला आहे, कारण आपल्याला हे थ्री डी दिसावे यासाठी या पानाचे टोक वरच्या साईडला दिसले पाहिजे. हे पान कसे बनवायचे यासाठीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तुम्ही तिथे पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी पान बनवून घेऊन त्या पानांना खाली फॅब्रिक ग्लू लावून ते चिटकवून व्यवस्थित चिटकवून झाल्यास ते कट करून घेतलेले आहेत आणि ते कट करून झाल्यानंतर मी आता त्यावर इथे टाके मारत आहे. एकाच ठिकाणी टाके न मारता मी इथे दोन तीन ठिकाणी व्यवस्थित पाकळीला टाके मारून घेत आहे की त्यामुळे हे पान व्यवस्थित पॅक बसेल, हे हलणार नाही. एक पान झाल्यानंतर त्याला चिटकून मी दुसरे पान बसवून घेत आहे. त्यासाठी सुद्धा मी पहिली पद्धत जी वापरली होती त्याच पद्धतीने यावर देखील खालच्या साईडला सुरुवातीला एक टाका घेऊन नंतर ते पान बसवून घेत आहे. खालच्या साईडला एक टाका मारून झाल्याच्या नंतर मी आधीच्या पानाला ज्याप्रमाणे शेजारून टाके मारले होते त्याचप्रमाणे या पानाला देखील मी शेजारून टाके मारत आहे. तुम्ही या मी इथे जो पानाचा आकार घेतला आहे तुम्ही याच पद्धतीने हार्ट शेपचा आकार देखील घेऊ शकता. त्याचे फूल देखील खूप छान पद्धतीचे दिसते. त्याच पद्धतीने आता मी इथे दुसरे पान व्यवस्थित दोन तीन टाके मारून फिक्स करून घेत आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने हे पान फिक्स करून घ्या. त्यामुळे काय होईल तर हे ब्लाऊज तुम्ही म्हणजे कधी पण कसे पण घातले तरी खराब होणार नाहीत. याचे पॅच जे आहेत ते व्यवस्थित बसतील आणि फिनिशिंग देखील छान दिसेल. जेव्हा हे पॅच कट करत असता तेव्हा जरी थ्रेडला कटर लागणार नाही याची काळजी घ्या, कारण जरी थ्रेडला जर कटर लागले तर तो जो पॅच आहे किंवा ते जे पान आहे ते पूर्णपणे खराब होऊ शकते. आता मी इथे एक तिसरे पान लावण लावणार आहे. तिसरे पान देखील आपण पहिल्या पद्धती पहिली आणि दुसरी पान लावण्याची जी पद्धत आहे तीच पद्धत वापरून मी इथे तिसरे पान पण लावलेले आहे. तुम्ही या अशाच पद्धतीचे समजा कट बीड्सचे मी हे पान बनवलेले आहे, याच पद्धतीने शुगर बीड्सचे पान बनवू शकता, पाईप बीड्सचे पान बनवू शकता किंवा फ्रेंच नॉटचे, जरी थ्रेडचे, कोणत्याही पद्धतीचे पान तुम्ही इथे बनवू शकता. आणि तुम तुम्ही जर हा व्हिडिओ बघून जर एखादी एखादे वर्क करत असाल किंवा एखादा पॅच बनव बनवला असेल आणि तो कसा जमला आहे हे जर तुम्हाला मला विचारायचे असेल तर इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes हे माझे पेज आहे, त्यावर जाऊन तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता आणि तुम्ही बनवलेल्या पॅचचा फोटो मला टाकू शकता. आणि जर काही वर्क करत असताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता. आता इथे खालची लेअर झालेली आहे. आता त्यावर मी शुगर बीड्सच्या पानांची दुसरी लेअर घेत घेत आहे. आपण ज्या पद्धतीने खालच्या साईडचे पान बनवलेले होते, पानांचे फूल बनवलेले होते, त्याच पद्धतीने आपण शुगर बीड्सचे जे पान बनवलेले आहेत ते एकावर एक लावून गोल आकारात लावून खालच्या सारखेच वरचे फूल देखील बनवून घेत आहोत. आता मी इथे वरच्या साईडला जे शुगर बीड्सचे पान बनवून घेत आहे तिथे तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे पान कट बीड्सचे किंवा थ्रेडचे फ्रेंच नॉटचे असेल ते देखील बनवून घेऊ शकता. त्याने तुमचे जे थ्री डी फ्लावर आहे ते एकदम आकर्षक दिसेल आणि थ्री डी फ्लावरला एक वेगळाच लुक येईल. हे फ्लावर ब हे जे पान आहे ते बनवत असताना तुम्ही ते व्यवस्थित फॅब्रिक ग्लूने चिटकवून घ्या. त्यामुळे काय होईल तर एखादा जरी थ्रेड कट झाला तरी पान खराब होणार नाही. फूल बनवून झाल्यानंतर इथे आता मी सहा मोती टाकून घेत आहे एका दोऱ्यामध्ये ते वळून घेऊन नंतर तो दोरा खालच्या साईडला घेऊन त्यावर मी टाके मारून घेत आहे आणि हे व्यवस्थित सर्व साईडला हे मणी दिसावेत यासाठी मी सर्व साईडला हे टाके मारून घेत आहे. तुम्ही याच पद्धतीने वेगवेगळ्या आकारातली आकारातील फूल बनवून घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.